भजनात भक्ती, वृक्षात जीवन, निसर्ग रक्षण हेच खरे सुखाचे साधन. जय सियाराम मंडळी, मी विघ्नेश रामनाथ नाईक पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये जी निघालेली आहे उपपीठ गोवा ते श्री क्षेत्र नाणीधाम पर्यंत. श्रोते हो, या यात्रिकींनी कधीही विचार केला नसावा की आपण सुद्धा शेकडो किलोमीटरचा प्रवास हा पायी करू म्हणून, परंतु हा सर्व पायी प्रवास गुरूंच्या शिकवणीनुसार हे सर्व यात्रिकी करत आहे. आज आहे दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे दुसरे सत्र. चला तर मग मंडळी, आपणही आनंद घेऊया, पाहूया वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस. जय सियाराम.
दुपारच्या महाप्रसादाचे पुण्यपदरी घेऊन आता हा भक्तीचा महाप्रवाह पुन्हा एकदा आपल्या अंतिम ध्येयाच्या दिशेने मार्गक्रमणास सज्ज झाला. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका फुलांनी सजवलेल्या रथामध्ये विराजमान होण्यापूर्वीच दोन्ही बाजूनी उभे असलेले हे भाग्यवान यात्रिकी टाळ मृदंगाच्या गजरात एकाच लयीत नाचत डोलत आहेत. हाच तो परमोच्च आनंद क्षण, जिथे देहबुद्धीचा विसर पडतो आणि मन थेट गुरुचरणी लीन होऊन रमू लागते. जमलेले नवीन भाविक सुद्धा भावनाविवश झालेले दिसत होते. त्यानंतर जेव्हा सिद्ध पादुकांना रथामध्ये विराजमान केले गेले तेव्हा जणू काही देवानीच आज्ञा दिली असे वाटले आणि या भक्तिमय सैन्याने पालखीच आपल्या खांद्यावर घेतली आहे अशा उत्तुंग उत्साहाने यात्रिकींनी दिंडीच्या पुढील प्रवासाला सुरुवात केली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय या नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु
श्रोते हो, पृथ्वी आज जणू तापाने फणफणते. माणसाच्या प्रगतीच्या धावपळीत निसर्ग मागे राहिला आणि त्याचाच परिणाम म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. धूर, प्रदूषण आणि झाडांची कमी होत चाललेली संख्या यामुळे पृथ्वीचे अंग तापते आहे. कधी पाऊस अनियमित पडतो तर कधी उन्हाचा तडाखा असह्य होतो. ही परिस्थिती बदलायची असेल तर प्रत्येकाने निसर्गाशी मैत्री करावी. झाडे लावा, प्रदूषण कमी करा आणि ऊर्जेचा जपून वापर करा. हाच कठोर संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी पुढे पुढे निघत आहे. आपण आता पाऊल उचलले नाही तर उद्याची पृथ्वी आपल्याला ओळखणारच नाही.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु
आपण पाहतोय की या वसुंधरा पायी दिंडीत पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका रथात विराजमान आहेत. या पादुका म्हणजे शक्तीचे प्रतीक, भक्ती, श्रद्धा आणि आशीर्वादाचे स्रोत. रथात आरूढ सिद्ध पादुकांकडे पाहताना मन शांत होतं, हृदय प्रसन्नतेने भरतं आणि दिंडीत चालणाऱ्यांना सुद्धा एक अद्वितीय ऊर्जा जाणवते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
गुरुनामाचा जयघोष करत आता दिंडी पोचलेली आहे न्यू पंजाबी डाभा लांजा येथे. येथे यात्रिंकीसाठी सायंकाळच्या नाश्त्याची सोय केलेली होती. आजचे भाग्यवान दाते आहेत सुधीर वसंतराव गायधने, त्यांचे खूप खूप अभिनंदन. यात्रिकी जेव्हा घास घेऊन समाधानी होतात तेव्हा दात्याला होणारा आनंद शब्दात न करता येणारा असा. थोर अशी ही अन्न दात्याची सेवा.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
एवढे दिवस चालून चालून पायाला फोड आले, उन्हाने लाही लाही झाली आणि मध्येच पावसाने भिजवले तरी यात्रिकींचं पूज्यपाद जगद्गुरु श्रींवर असलेले प्रेम मात्र काही कमी नाही झालं. वाटेत आलेल्या अनेक अडचणींना सामोरे जाऊन सुद्धा यात्रिकी उत्साहाने एका लयीत नामाच्या सुरात चालत आहेत. चिपळ्या, टाळ, मृदंग आणि नामात दंग हाच तो खरा संतांचा संग.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
दिंडीताच भक्तिभावाने नाहून निघालेला क्षण, सिद्ध पादुकांचे आगमन, फुलांच्या हाराने सजलेला मार्ग, ढोल ताशांचा नाद आणि जयघोषाने दुमदुमलेले वातावरण, भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू आणि अंतःकरणात अपार श्रद्धा, अशा भावमय वातावरणात कडू गावात सिद्ध पादुकांचे भव्य स्वागत पार पडले.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने विधिपूर्वक सिद्ध पादुकांचे पूजन संपन्न झाले. असंख्य भक्तांच्या अढळ श्रद्धेने भरलेल्या या मंगलमय वातावरणात साऱ्यांनी सिद्ध पादुका पूजनाचा हा दिव्य सोहळा अनुभवला. यजमानाचा हात जेव्हा पावन कलशातून पवित्र जल घेऊन सिद्ध पादुकांवर अभिषेक करत होते, तेव्हा जणू कोट्यावधी तीर्थांचे पुण्य एका बिंदूत एकवटले आहे असे वाटत होते. चांदीच्या या तेजस्वी पात्रात गुरुतत्वाच्या पावलांचे दर्शन घेणे म्हणजे साक्षात ईश्वरी तेजाचे दर्शन घेण्यासारखे. हे केवळ पाणी नाही, तर ही भक्तीची निर्मळ गंगा आहे, जी पादुकांना स्पर्श करून उपस्थितांना पावन करत होती.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय या नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
मंडळी, हिंदू धर्मात अन्नदानाला असाधारण महत्त्व आहे. अन्नदान म्हणजे फक्त भूक भागवण्याचे साधन नाही, तर ती मानवतेची सर्वोच्च सेवा, करुणेचे दर्शन आहे. भुकेल्याला अन्न देणे हे फक्त शरीर पोषित करण्याचे काम नाही, तर हृदय शुद्ध करणे, आत्म्याला समाधान देणे आणि समाजाला आधार देणे देखील आहे. जिथे अन्नदान केले जाते तिथे पुण्य फुलते, प्रेम पसरते आणि मानवतेचा प्रकाश पसरतो. हिंदू धर्मानुसार अन्नदान ही फक्त सेवा नाही, तर मानवतेची खरी पूजा आहे. आज या ठिकाणी अन्नदान केलेल्या दात्यांचे नाव आहे महादेव परब. तसेच गोड पदार्थ पुरवलेल्या दात्याचे नाव आहे दीप्ती दिलीप तळेकर. दात्यांचे खूप खूप अभिनंदन.
जय सियाराम मंडळी, गावागावातून वसुंधरा संवर्धनेचा संदेश देत आता ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचलेली आहे गोरखनाथ मंगल कार्यालय, तालुका लांजा येथे. आता येथे यात्रिकी विसावा घेतील, शेजारती संपन्न करतील. आपणही आजच्या या दिवसाचे सत्र इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासाला. तोपर्यंत तुम्हाला जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.